बौद्ध धम्माचे आंदोलन महिलांच्या हाती देण्याची गरज. नागपूर. आंबेडकरी बौद्धांचे केंद्र हे नागपूर असले पाहिजे. बौद्ध धम्माचे आंदोलन हे महिलांच्या हातात द्यायला हवे. कारण एक महिला शिकली तर तिचे संपूर्ण कुटुंब शिक्षित होते. महाबोधी महाविहार आणि बौद्धाचा लढा समाजातील तळागाळात न्यायचा असेल तर महिलांच्या हातात आंदोलन दिले पाहिजे, असे मत नवी दिल्ली येथील भदंत दीपांकर सुमेध यांनी पत्रपरिषदेत व्यक्त केले. बुद्धगया येथील महाविहार मुक्ती आंदोलनाच्या लख्याने पेट घेतला आहे. देशात मोठ्या प्रमाणात यासाठी आंदोलने सुरू आहेत. महाविहाराचा संपूर्ण ताबा बौद्ध समाजाकडे सोपवावा, बोधगया मंदिर अधिनियम रद्द करण्यात यावा, अशी मागणी आंदोलनातून केली जात आहे. याबाबत बोलताना भदंत दीपांकर म्हणाले, या आंदोलनापासून राजकीय नेत्यांनी दूर राहायला हवे. मात्र त्यांनी आंदोलनाला सहकार्य करावे. हे संपूर्ण आंदोलन दलित राजकीय झाले असल्याचे खासदार श्यामकुमार बर्वे म्हणाले. बोधगया मंदिर अधिनियम बीटी ॲक्टमध्ये संशोधन करण्यात यावे, अशी मागणी केली जात आहे. सरकार त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. उलट वक्फ बोर्डाबाबत संशोधनाची मागणी नसतानाही ती केली जात आहे, असा विरोधाभास केंद्र सरकारचा आहे. सरकार जाती धर्माच्या नावावर तेढ निर्माण करीत आहे. महाबोधी महाविहार हा बौद्धांचा हक्क असून तो त्यांना मिळायलाच हवा.